भेंडीची भाजी म्हटलं की सर्वांनाच आवडते, त्यातल्या त्यात साधी सोपी आणि छान अशी कुरकुरीत झालेली मस्त शिजलेली भेंडीची भाजी. तर चला, साधी सोपी पण अतिशय छान अशी चवीची आपण भेंडीची भाजी करतोय. भेंडी चांगली धुवून बारीक कापून घेतलेली आहे. त्याच्यासाठी आपण वाटण्यासाठी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, खूप तिखट नाही आहेत त्या. मीठ जी भेंडी आहे ती देखील अर्धा किलो आहे. चांगली धुवायची तिला आणि बारीक बारीक कापून घेतलेली आहे. आणि कापून घेतली त्यावेळेसच मी या लोखंडाच्या कढईमध्ये ती काढून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आता गॅसवर कढई ठेवली भेंडीसह, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आणि एक चमचा मी जिरं घातलेलं आहे. भेंडी त्या कढईमध्ये अगोदरच कापून घेतल्यामुळे मी जिरं वरून घातलं आहे. जिरे पावडर देखील असेल तर तुम्ही घालू शकता, पण जिरं मस्त फुललं जातं, भाजलं जातं चांगलं, कारण आपण ती झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवरती, खूप मंदही नाही, मोठ्या गॅसवरच आपल्याला ती चांगली कुरकुरीत करून घ्यायची, नाही तर मग चि चिकट चिकट होते. थोडा वेळ झाकण ठेवलं ती मस्त थोडीशी ओलसर होते आणि तुम्ही बघू शकाल मस्त अशी ही क्रिस्पी भेंडी होते. पुन्हा तिला झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवर आपल्याला ती शिजवायची आहे. बारीक गॅसवर खूप ठेवली तर खूप चिकट चिकट होते. <clears throat> आता आपण जे वाटण वाटून घेतलं होतं, कारण इथे भेंडी आपली चांगली ऐंशी टक्के शिजलेली आहे. मस्त अशी मोठ्या गॅसवरती आपण तिला चांगली परतून घेतलेली आहे तेलामध्ये. इथे जे वाटण आपण केलं, मी पहिल्यांदाच दाखवलेलं, चार पाच हिरव्या मिरच्या आणि भरपूर लसूण आपण घेतलेला आहे, तो वाटून घेतला बिना पाणी घालता, आणि ते आता आपण वाटण इथे घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि या भेंडीच्या भाजीला चांगलं मिक्स करायचं. जे मिरची आणि हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण आपण शेवटी घालण्याचं कारण कारण ठसका होतो अगोदर घातलं तर, म्हणून भेंडी चांगली ऐंशी टक्के शिजल्यानंतर मी ते घातलं, चांगलं मिक्स केलं. त्याच वेळेस मी मीठ देखील घातलं, म्हणजे ती चिकट चिकट होत नाही. आणि झाकण ठेवून पुन्हा मोठ्या गॅसवरती मस्त अशी कुरकुरीत करून घेतलेली आहे. म्हणजे भेंडी चांगली शिजली देखील पाहिजे, कच्ची राहिली तर ती मुलं खात नाहीत. लहान मुलांना लहान मुलांच्या आवडीची ही भेंडीची भाजी आहे. त्यांच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, पण कमी तिखट असलेल्या फ्रेश अशा ताज्या ताज्या मिरच्या घातल्या तर भेंडी मस्त चविष्ट होते. आणि भरपूर लसूण घालायचं आणि फक्त जिरं, चवीनुसार मीठ. मस्त अशी भेंडीची भाजी आपली झालेली आहे. आणि भेंडीची भाजी करताना आपण केली लोखंडाच्या कढईमध्ये, तर भेंडीची भाजी झाली आहे तर म्हणून मी लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि स्पेशली दुस डब्यामध्येच काढते, कारण थंड झाल्यानंतर मला ती झाकून ठेवता येईल.
मस्त अशी मुलांच्या स्कूल टिफिनमध्ये, ऑफिस डब्यासाठी आणि जेवताना एक साईड डिश म्हणून चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, डाळ भातासोबत एक तोंडी लावून म्हणून ही मस्त अशी चविष्ट खूप कमी मसाल्यामध्ये तयार होणारी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास please golden food recipes and ब्लॉगला subscribe करायला मात्र विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशा छान छान रेसिपीज अँड ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत नमस्कार.